किशोर सुभाषराव देशमुख, वय चौवेचाळीस वर्षे, औषध निरीक्षक वर्ग दोन, धुळे, राहणार प्लॉट नंबर दोनशे दोन, व्हाईट मानराज पार्क स्टॉप, नवजीवन सुपर शॉपिंगच्या मागे, द्रौपदी नगर, जळगाव. तसेच तुषार भिकचंद जैन, वय छत्तीस वर्षे, खाजगी इसम, राहणार मराठी गल्ली, शिरपूर, धुळे यांनी आठ हजार रुपयाची लाच स्वीकारल्याने यातील तक्रारदार यांना शिरपूर येथे पशु पक्षी फार्मचे दुकान सुरू करायचे असल्याने त्यांनी दुकानाचा परवाना मिळण्याकरता पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अन्न व औषध प्रशासन धुळे विभागाकडे ऑनलाईन अर्ज केला होता. सदर अर्जाबाबत तक्रारदार व त्यांचे आते भाऊ यांनी आलोसे क्रमांक यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांना ते शिरपूर येथे आरोपी क्रमांक दोन यांच्यासह चार तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या दुकानावर येऊन स्थळ परीक्षण करतील, तेव्हा आरोपी क्रमांक दोन यांच्याकडे आठ हजार रुपये द्यावे लागतील, त्याशिवाय मी पुढील कारवाई करणार नाही असे सांगितल्याने तक्रारदार यांनी चार तीन दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिली होती. सदर तक्रारीचे दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी केली असता औषध निरीक्षक किशोर देशमुख यांनी तक्रारदार यांच्या दुकानाचे स्थळ निरीक्षण केले, तेव्हा त्यांच्या सोबत आलेले खाजगी इसम तुषार जैन यांनी तक्रारदार यांच्याकडे आठ हजार रुपये लाचेची मागणी करून औषध निरीक्षक देशमुख यांनी तक्रारदार यांना लाच देण्यास दुजोरा देऊन प्रोत्साहित केले होते. आज दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावला असता खाजगी इसम तुषार जैन यांची पंचांसह तक्रार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारली, तेव्हा आलोचे क्रमांक एक व आरोपी क्रमांक दोन यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाने गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. आलोसे यांचे सक्षम अधिकारी माननीय आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई, सापळा पर्यवेक्षण अधिकारी श्री सचिन साळुंके, पोलीस उपअधीक्षक लाभ विभाग धुळे, सापळा तपासी अधिकारी रुपाली रा खाडवी, पोलीस निरीक्षक धुळे राजन कदम, police constable Prashant Bagul, police constable Badgujar, सर्व नेमणूक लापवी युनिट धुळे, श्रीमती शर्मिष्ठा गार्गे वालावलकर, पोलीस अधीक्षक लापवी नाशिक परिक्षेत्र नाशिक ही यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे.